श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हात जोडून सगळ्याला कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही कर्ज काढणार असला तर दहा वेळा विचार करून कर्ज काढा, कारण कर्ज अशी कीड आहे की सगळ्या घराला अक्षरशः खाऊन टाकतं. कर्ज हे असं टेन्शन आहे की मनुष्याला झोपून देत नाहीये. कर्ज बाजारी जर एखादा व्यक्ती झाला तर अक्षरशः पुढच्या स्टेप पर्यंत तो विचार करू लागतो. त्याला समजत नाहीये की आपण जगायचं कसं, कारण डिप्रेशन असेल, टेन्शन असेल, काळजी असेल, त्याच्या जीवनामध्ये आपोआप येते आणि अचानक दवाखानाही त्याच्या जीवनामध्ये चालू होतो. मी तुम्हाला सांगेन, जेवढं होईल तेवढं कष्ट करा. एक टाइम भले उपाशी राहा, पण कर्जाच्या मार्गावर अजिबात तुम्ही जाऊ नका. जर तुमच्यावर कर्ज झाले असेल तर तीन गुरुवार हा उपाय करा, नक्की कर्ज फिटेल. फक्त प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, हा उपाय दत्त गुरूंचा सांगणार आहे. दत्त गुरूंचा हा उपाय प्रामाणिकपणे करताय तर नक्कीच दत्त महाराज तुमच्यासाठी चांगला मार्ग काढतील, नक्कीच सर्व कर्जातून तुम्हाला मुक्त करतील. कारण हा उपाय एवढा पॉवरफुल आहे, हा करताच इन्स्टंट अचानक लगेच तुम्हाला रिझल्ट दिसून येतील. फक्त प्रामाणिकपणे दादावर विश्वास ठेवा आणि प्रामाणिकपणे कष्ट करा आणि उपाय करा. बघा, निश्चितच भगवंत तुम्हाला सर्व फळ देतील. तर आता माहिती आवडली, अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये कर्ज असतं. आता कर्ज मनुष्य का घेतो? ऐश करण्यासाठी घेतो का? मजा मस्ती करण्यासाठी घेतो का? नाही ना. मनुष्याला वाटतं की मी जर कर्ज काढलं तर एखादा व्यवसाय चालू करेन, एखादा उद्योग चालू करेन आणि याच्यातून मला प्रॉफिट होईल. प्रॉफिट झाल्यानंतर माझे मुलं असतील, मुलांना चांगलं शिकवीन, मी स्वतःचं घर घेईन, माझ्याकडे सर्व प्रकारचं भौतिक सुख येईल, माझ्या मंडळीला मिसेसला मी दागदागिने घेईन, माझ्या आईवडिलांना मी ज्या गोष्टी देऊ शकलो नाहीये त्या गोष्टी माझ्या आईवडिलांना देईन. असं प्रत्येक मनुष्याचं असतं, असं प्रत्येक मनुष्याला वाटतं. वाटणं हे साहजिक आहे. शंभरात एक ते दोन टक्के लोक अक्षरशः सक्सेस होतात कर्ज घेऊन, पण बाकीची अठ्ठ्याण्णव टक्के लोक, सत्त्याण्णव टक्के लोक अक्षरशः चक्रवाढ व्याज भरत राहतात आणि त्यातून ते बाहेर निघू शकत नाही. मग कुणी गव्हर्नमेंट बँकेचं कर्ज घेतंय, कुणी पतसंस्थेचं घेतंय, कुणी लोकलवाल्याचं घेतंय, कुणी ऑनलाईन घेतंय आणि याच्यातून अनेक लोकांची लुबाडूक होऊन जाते. अक्षरशः कमवलेलं सगळं पैसे व्याजावारी मनुष्य घालवून टाकतो. अक्षरशः लोक दारामध्ये येतात, इज्जत काढतात आणि लोक नको नको ते बोलायला सुरुवात करतात. अक्षरशः त्या मनुष्याला जगूही वाटत नाहीये. या कर्जापायी अनेक लोक आत्महत्याचा मार्ग निवडत असतात. त्यांच्यासाठी हात जोडून दादाची कळकळीची विनंती आहे की अजिबात घाबरू नका, खंबीर स्ट्रॉंग व्हा. कर्ज तुम्ही काढले ना, कुणी तुम्हाला फाशीला देणार नाहीये. पैसे भरणार, पैसे मी बुडवणार नाहीये, आत्ता माझ्याकडे नाहीयेत असं तुम्ही स्पष्ट बोलू शकता. आता अनेक वेळा काय होतं की आपली संपत्ती असते, आपण मॉर्गेज केलेले असते, आपलं घर असतं किंवा आपली शेती जमीन वगैरे या गोष्टी असतात, आपण घाण ठेवलेल्या असतात. अशा वेळेसही पुढच्या मनुष्यांशी वाद आपण नाही घालायचा, थांबायचं, त्यांना समजून सांगायचं की मी देतो, मला पैसे कुणाचे बुडवायचे नाहीयेत, मला पैसे कुणाचे बुडवायचे नाहीयेत. आपण आपले प्रयत्न करत राहायचं, आपण आपले कष्ट करत राहायचं आणि त्या कष्टामध्ये आपल्याला रामराया दत्त महाराज नक्कीच फळ देणार आहेत. आता हा टॉपिक समाजातला आहे, पण आता आपल्याला आध्यात्मिक टॉपिक घ्यायचा आहे. जर आपल्याला ईश्वराची साथ मिळवायची, भगवंताची परमपिताची साथ मिळवायची, तर आपण नक्कीच हा उपाय करून पाहिला पाहिजे. तर उपाय कोणता आहे? आता गुरुवारचा दिवस, गुरुवार म्हणजे आपले दत्त महाराज म्हणजे भगवान नारायण, भगवान विष्णू यांचा वार. या दिवशी आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची. स्वच्छ आंघोळ केल्यानंतर घरामध्ये कणकीचे नऊ दिवे तयार करायचे. कणकीचे उकडून घेतले तरी चालतील. नऊ दिवे तयार केल्यानंतर ते नऊ दिवे घेऊन तुम्हाला सरळ दत्त मंदिर किंवा स्वामी मंदिर असेल तिथं जायचं. तिथं गेल्यानंतर ते नऊ दिवे तिथं तुम्हाला महाराजांच्या समोर, स्वामींच्या समोर तुम्हाला प्रज्वलित करायचे. प्रज्वलित केल्यानंतर कळकळीची विनंती करायची. प्रार्थनेत खूप ताकद असते बरं का. मी नेहमी सांगतो, विनंती तुम्ही करत जावा. विनंती केल्यानंतर स्वामी नक्कीच तुमच्यासाठी धावतात, दत्त महाराज नक्कीच तुमच्यासाठी धावतात. मी नेहमी साडेतीन वर्षापासून प्रार्थना विनंती याच्यावर भर देत असतो, म्हणून तुम्हा लोकांना रिझल्ट येत असतो. ते हे स्वामी राया, हे दत्तगुरु, मी तुमचा दास आहे, मी तुमची दासी आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता माझ्यावर कृपा करा, भगवंता माझ्यावर कृपा करा, माझ्यावर अमकं अमकं एवढं कर्ज झालेलं आहे, तर या कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग मला भेटत नाहीये, योग्य मार्गदर्शन भेटत नाहीये, उद्योगधंदा चालत नाहीये, व्यवसाय चालत नाहीये, नोकरीही गेलेली आहे, दरिद्री आलेली आहे, काय झाले कुणास ठाऊक, मला तर यातून बाहेर पडण्याचा मार्ग फक्त तुम्ही दाखवा.
एवढी कळकळीची विनंती करा. आणि तिथं बसून तुम्ही मोबाईलवर फक्त गुरुचरित्रातला अठरावा अध्याय एकदा ऐका आणि रोज जमेल एवढे वेळेस श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त महामंत्र जाप करायला सुरुवात करा. रोज झोपताना, सकाळी उठल्यानंतर महाराजांना सांगा, महाराज माझं अमकं अमकं एवढं कर्ज आहे, एवढं नील करा, मी तुमचा मुलगा आहे. बघा तुम्हाला नक्की मार्ग भेटेल. मार्ग नाही भेटला तर दादाचा परत व्हिडिओ येणार नाहीये. अजून तुम्हाला सांगेन, जर कर्ज उतरण्यासाठी तुम्हाला एक अजून एक टोटका सांगतो किंवा उपाय सांगतो. आपल्या घरामध्ये एक चपाती करायची. एक चपाती केल्यानंतर त्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यानंतर ती चपाती ओम काल भैरवनाथाय नमहा, ओम काल भैरवनाथाय नमहा हा मंत्र जपत जपत जिथं पण तुमच्या आजूबाजूला काळ्या कलरचा कुत्रा असेल त्या काळ्या कलरच्या कुत्र्याला शनिवारच्या दिवशी एक चपाती तुम्ही तूप लावून खायला घाला. बघा तुमच्यावर कधीही गंडांतर येणार नाहीये, शत्रू तुमच्यावर चाल करणार नाहीये. कितीही मोठं कर्ज असू द्या, ते कर्ज तुमचं दूर होईल. फक्त भैरव बाबाला तुम्हाला हाक मारायची. हा दुसरा उपाय सांगितला, हाही उपाय खूप स्ट्रॉंग आहे. याच्याबरोबर सोमवारच्या दिवशीही एक उपाय करू शकता. अकरा तांदूळाचे दाणे घ्यायचे आणि ते दाणे फक्त शिवलिंगाला अर्पण करायचे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा जाप लगातार करायचा आणि भोले बाबांना सांगायचं, माझ्या मागे एवढं एवढं कर्ज आहे भोले बाबा, ते कर्ज दूर करा. छोटे छोटे उपाय आहेत, फक्त करून पहा. बघा मार्ग अगदी सुगम होतील. जर काटे वगैरे अडचणी जीवनामध्ये असतील, समोर असतील, ते अगदी अलगद बाजूला सरून जातील आणि तुमच्यासाठी उत्तम मार्ग असेल तो भगवान प्रोव्हाइड करेल. फक्त प्रामाणिकपणे पूर्ण निष्ठेने तुम्ही उपाय केले पाहिजेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.